छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे केवळ महाराष्ट्रासाठी नाही तर अखंड भारतासाठी प्रेरणेचा खळखळत राहणारा झरा आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरात छत्रपतींची प्रतिमा अभिमानाने लावली जाते आणि त्यांच्या केवळ नामघोषाने दहा हत्तींचं बळ अंगात संचारतं. हा आहे आपल्या इतिहासाचा कणखर बाणा, हा आहे सह्याद्रीच्या खोऱ्यातल्या मराठा साम्राज्याचा स्वाभिमान. आणि हा स्वाभिमान जेव्हा मोठ्या पडद्यावर झळकणार असतो तेव्हा मनात असते ती केवळ आतुरता. पण आपण ज्या सिनेमाची आतुरतेने वाट पाहतोय ती गोष्ट जर आपल्या छाव्याच्या चित्रपटाची असेल तर मग नाद वेगळाच असतो. पण इतिहासातील अशा भव्य व्यक्तींची एक प्रतिमा आपल्या प्रत्येकाच्या मनात आधीच तयार झालेली असते आणि त्याच व्यक्तींवर बनलेला सिनेमा हा त्या प्रत्येकाच्या मनातल्या तयार झालेल्या प्रतिमेला आव्हान देत असतो. त्यामुळे असे सिनेमे बनवणं जास्त आव्हानात्मक असतं. पण येणारा छावा त्याच ताकदीचा असेल का, बघूया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे अगदी थोडक्यात आणि तितकंच महत्त्वाचं. नुकताच गुणवंत आणि प्रचंड प्रभावी अभिनेता vicky kaushal आणि rashmika mandhanna अभिनीत आणि उत्कृष्ट दिग्दर्शक सिनेमॅटोग्राफर लक्ष्मण उत्तेकर दिग्दर्शित बहुप्रतीक्षित असलेल्या छावा चित्रपटाचा टीझर नुकताच प्रदर्शित करण्यात आला. या टीझरमध्ये जे काही प्रसंग चित्रित केले आहेत त्याचा प्रभाव स्क्रीनवर ज्या ताकदीने दाखवण्यात आलाय ते खतरनाक आहे. लक्ष्मण उत्तेकर स्वतः सिनेमॅटोग्राफर असल्यामुळे दिसणारे चित्र सगळ्या बाजूने भक्कम वाटत आहे. ही चित्रपटाची जमेची बाजू. अर्थात यामुळे निर्माण होणारा जो फील आहे तोच प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेणार आहे. हा चित्रपट सहा डिसेंबरला सिनेमागृहात झळकणार असून धडाकेबाज टीझरने प्रेक्षकांच्या मनात आतुरता निर्माण केली. आता हा छावा चित्रपट लक्ष्मण उत्तेकर यांच्या दिग्दर्शनात बनवण्यात आला असल्यामुळे त्यांच्याकडून जास्त अपेक्षा केल्या जात आहेत. त्याचं कारणही तसंच आहे, कारण त्यांचा एकूण प्रवास आपण पाहिला तर तो अभिनव आणि प्रभावी वाटतो. दोन हजार सात मध्ये बॉलिवूडमध्ये सिनेमॅटोग्राफर म्हणून त्यांनी त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी इंग्लिश विंग्लिश, डिअर जिंदगी, हिंदी मीडियम, एकशे दोन not out यासारख्या सिनेमांसाठी सिनेमॅटोग्राफर म्हणून काम केलं. आता हे सिनेमे काय दर्जाचे होते हे सांगायची गरज नाहीये. त्यानंतर त्यांनी दोन हजार चौदाला मराठी चित्रपट टपाल दिग्दर्शित करून दिग्दर्शनामध्ये पदार्पण केलं आणि त्यांच्या आतल्या फिल्म मेकरने खऱ्या अर्थाने स्पीड पकडली. त्यानंतर त्यांनी लालबागची राणी हा सिनेमा दिग्दर्शित केला. त्यानंतर दिग्दर्शक म्हणून उत्तेकर यांचा पहिला हिंदी चित्रपट लुकाछुपी होता. हा रोमॅन्टिक कॉमेडी असलेला चित्रपट प्रचंड गाजला, ज्यामध्ये कार्तिक आर्यन आणि क्रिती सेनन हे लिव्ह इन रिलेशनमध्ये आपल्याला पाहायला मिळाले. दोन हजार एकवीस मध्ये उत्तेकर यांनी मिमीचं दिग्दर्शन केलं. मला आई व्हायचंय या मराठी चित्रपटाचा तो रिमेक होता.
मिमी ही एक अतिशय हृदयस्पर्शी गोष्ट आहे. त्यांचा प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन अत्यंत विलक्षण असल्यामुळे त्यांच्या कथेला एक वेगळी उंची मिळते. त्यामुळे छावा हा ऐतिहासिक चित्रपट काय वेगळंपण घेऊन येणार यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. विशेष म्हणजे अभिनेता विकी कौशल यांनी या चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांची व्यक्तिरेखा साकारली आहे. विकी हा अतिशय प्रतिभावंत अभिनेता असून तो या भूमिकेमध्ये अतिशय प्रभावी दिसतोय. छावा चित्रपटाच्या माध्यमातून संभाजी महाराजांची शौर्यगाथा दाखवण्यात येणार आहे. या सिनेमामधला विकीचा लुक आणि थरारक दृश्य खिळवून ठेवणारी आहेत. या चित्रपटात विकीसोबत rashmika mandhanna ही येसुबाई भोसले यांच्या भूमिकेत दिसणार आहे. तसेच या चित्रपटात अक्षय खन्ना, आशुतोष राणा आणि दिव्या दत्ता यांनीही महत्त्वाच्या भूमिका साकारल्यात. तर या सिनेमाच्या टीजरबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. Thank you.